नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे बुद्रुक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी श्री सिद्धेश्वराचं पुरातन असं मंदिर आहे. तर या मंदिराची काय आख्यायिका आहे, काय या ठिकाणचं महत्त्व आहे, काय वैशिष्ट्य आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्ते, काय आपलं नाव?
माझं नाव मुकुटराव भगत.
बरं, ह्या मंदिराविषयी काय माहिती सांगता?
ह्या मंदिराविषयी आम्ही काही वाढ वाढला कोण गोष्टी ऐकल्या. हे मंदिर पुरातन म्हणजे यादवकालीन, म्हणजे ज्या वेळेला पांडवकालीन म्हणतात, पांडव ज्या वेळेला वनवासात होते त्यावेळेला काही पांडवांनी मंदिरं बांधली, त्या त्यापैकी एक हे मंदिर आहे. हेमाडपंथी ह्याला म्हणतात. हेमाड राजाने काय तो एक राजा होता हेमाड, हेमाडपंथी. ही लेणी वगैरे जी आहे ती सुद्धा हेमाडपंथीच आहे. तर पांडवांनी एका रात्रीमध्ये हे देऊळ बांधलं असं आख्यायिका होती. पांडवाकडे वनवास आला होता. चौदा वर्षाच्या वनवासामध्ये काही त्यांनी ह्या भारत संपूर्ण मंदिरं बांधली, त्यापैकी एक आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी खांब, हे दगडी खांब, ते सगळं दगडी का बांधकाम आहे, ते कोरीव रेखीव आणि चित्र जे आहे ते पुढे कलियुगामध्ये काय घडणार आहे त्याचं एक भविष्य त्यांनी जसं चित्रीकरणातून मांडलेलं आहे. आणि सिद्धेश्वराचे हे पुजारी आहेत. आता सिद्धेश्वराची व्यवस्था ते पुजारी करतात, ते कशा प्रकारे करतात ते आता तुम्हाला सांगते.
मी सिद्धेश्वर पुजारी विनोद गुरव. हे मंदिर सातशे वर्षापूर्वीचं आहे. पिंड जे आहे ती पिंड षटकोनी आकाराची आणि साडेतीन फूट उंचीची आहे आणि पाठीमागच्या नंदादीप पिढ्यानपिढ्या तेवत आहे. आणि सर्व श्रावण महिन्यात पहिल्या दिवसापासून जसं श्रावण निघाला आहे तसं सर्परूपात रोज देव आहे.
सूर्यकिरणाचं काय महत्त्व आहे, काय
ते सूर्याचं सूर्यकिरण डायरेक्ट पिंडीवर पडतं.
कधी असतं
ते साधारण जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान उत्तरायण दक्षिणायन त्या पिरियडमध्ये त्या पिरियडमध्ये असतं.
आणि वर्षभरात इथं काय काय कार्यक्रम असतात आणि श्रावणात काय वेगळे कार्यक्रम असतात?
श्रावणात दर सोमवारी महाप्रसाद आहे. खोमणे खोमणे इतर समाज शेवटच्या सोमवारचा महाप्रसाद असतो. चारही सोमवार महाप्रसाद आहे.
किंवा सप्ताह वगैरे कधी असतो?
सप्ते दोन सप्ते असतात. एक शिवनाम सप्ताहिक असतो, ज्ञानेश्वर सप्ताहिक असतो, ज्ञानेश्वरी पारायण सर्व परिसरातून येतात.
तर काय महत्व काय सांगता येईल या मंदिराचं?
हे जागृत देवस्थान आहे, नवसाला पावतो.
बरं.
बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे बुद्रुक येथे श्री सिद्धेश्वर मंदिर हे पाच पांडवकालीन झालेलं मंदिर आहे व तेथे भाविक भक्तांचे सर्रास अ, वर्दळ असते आणि या श्रावण महिन्यामध्ये चारही सोमवार भाविक भक्तांना गावा गावातर्फे महाप्रसाद दिला जातो आणि या ग मंदिरामध्ये सर्व जन्मोत्सव साजरे केले जातात व हे पा पांडवकालीन मंदिर असल्यामुळे येथे श्रद्धेचं मोठं आणि सिद्धेश्वर मंदिर येथे पिंड हे साडेतीन फूट उंचीचे असून षटकोनी आकाराचे आहे. असे पिंड या महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही व येथे भाविक भक्त पहाटे तीन वाजल्यापासून पाणी घालत असतात. साधारणतः पाचशे ते सातशे लोक पाणी घालण्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये असतात व सर्व भाविक भक्तांना चारही सोमवार महाप्रसाद दिला जातो गावातर्फे. श्रावण महिन्यामध्ये सर्परूपी सोमनाथ रूपी येथे दर्शनासाठी महाराज दर्शन देत असतात.
धन्यवाद. तर हे होते कोऱ्हाळे बुद्रुक येथील पुजारी आणि ग्रामस्थ, यांनी श्री सिद्धेश्वराविषयीची माहिती सांगितलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी आपल्या Digital maharashtra news या चॅनलवर दाखवत असतो आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.